शेतकरी बंधूंना नमस्कार. मी दत्तात्रय ढिकले, नाशिक येथे माझं दीपज्योती फॅबकॉन नावाने मी ॲग्रिकल्चरमध्ये ज्या लागणाऱ्या यंत्रसामुग्री आहे तर त्या बनवण्याचं काम मी माझे दीपज्योती फॅबकॉन कंपनी ही करत असते आणि सतत नवीन नवीन प्रयोग करून शेतकऱ्यांच्या सेवार्थ आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. त्या याच्यापूर्वी मी माझ्या कंपनीने मोठे मॉडेल डेव्हलप केलेले होते. त्याच्यामध्ये एक सहाशे लिटर, बाराशे लिटर आणि दोन हजार लिटर अशा कॅपॅसिटीमध्ये मी फिल्टरची निर्मिती केलेली होती. स्मॉल फार्मर जे आहेत, ज्यांच्याकडे एक दोन एकर क्षेत्र आहे, त्यांनी मला मागणी केली की साहेब आमच्यासाठी एक दोन तीनशे लिटरचा फिल्टर आम्हाला डेव्हलप करून द्या. तर मी आज एक दसऱ्याच्या मुहूर्तावरती हा तीनशे लिटरचा आपण बघू शकता, हा तीनशे लिटरचा फिल्टर मी डेव्हलप केला आहे आणि आज शेतकरी बांधवांच्या सेवेत मी दाखल करतो आहे. तर असं एक छोटं मॉडेल का ज्याने छोट्यातल्या छोट्या शेतकरीसुद्धा घेऊ शकल, वापरू शकल आणि त्याच्या रसायनावरती जो खर्च करायचा आहे तो वाचू शकल आणि त्याच्या शेतीचा पोट टिकवण्यासाठी त्याला जीवामृत देता येईल आणि अल्प खर्चामध्ये तो शेती करल, अशा पद्धतीचं हे जे मॉडेल आहे हे मी विकसित केलं आहे. बंधूंना, आता मी तुम्हाला हे जे मॉडेल आहे ह्या मॉडेलची रचना कशी आहे मी दाखवतो समजून तुम्हाला थोडक्यात. आता आपण बघूया का हा जो फिल्टर आहे याचा टँक जो आहे हा टँक डबल लेअरमध्ये आहे, तर तो मी दाखवतो तुम्हाला आता. हा जो टँक आहे, टँकचं पण वैशिष्ट्य आहे, याला आतमध्ये जे दिलेलं आहे हे डबल लेअरमध्ये टँक आहे. हे जे दिसतं एल एल डी पी या प्लास्टिकचा हा भाग आहे, L L D E P, आणि हा जो आहे वरून उन्हाने खराब नाव म्हणूनसाठी H D P high density plastic, याच्यासाठी आपण प्लास्टिकचा सुद्धा उपयोग करताना गुणवत्ता त्याची टिकवलेली आहे. फिल्टरची क्वालिटी म्हणजे याच्यातनं बऱ्याच शेतकऱ्यांना शंका आहे का हा जो फिल्टर ज्यावेळेस वापरला जाईल त्यावेळेस ड्रीपमध्ये काही घाण अडकेल का, आमच्या ड्रीप सिस्टमला फिल्टरची हेवी क्वालिटीचा फिल्टर पाहिजे का, आम्हाला पुढे तुमच्या ड्रीप सिस्टमला कुठल्याही प्रकारचा फिल्टर नसला तरी चालेल, कारण याच्यातनं तुमचा जो ड्रिपर असतो तो ड्रिपर असतो पस्तीस ते चाळीस मायक्रॉनचा आणि आम्ही याच्यातनं जे फिल्टर सिस्टम जी डेव्हलप केलेली ही एकशे पन्नास मायक्रॉनची फिल्टर सिस्टम आहे. त्याच्यामुळं तुमच्या कुठल्याही पद्धतीचा गाळ वगैरे त्याच्यामध्ये पुढे जाणार नाही. आणि एकदा आम्ही तुम्हाला आता दाखवतो मी बघा या पद्धतीची याची क्वालिटी आहे.
याच्यामध्ये आपण जेव्हा जीवामृत आपल्याला तयार करायचं आहे त्यावेळेस जीवामृत कर तयार करतानाची पद्धत मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा याच्यामध्ये आपण वरून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याने अर्धा टँक भरायचा आहे. अर्धा टँक भरल्यानंतर पहिले शेण टाकून घ्या. शेण टाकल्यानंतर गोमूत्र टाका. गोमूत्रानंतर गुळ वापरा. गुळाच्या नंतर डाळीचं पीठ वापरा. आणि डाळीच्या पिठाला ज्यावेळेस वापरायचे त्यावेळेस अगदी बारीक त्याचं लिक्विड तयार झालं पाहिजे छानसं, आणि नंतरच तो याच्यामध्ये टाका. आणि अर्धा टँक भरून हे मटेरियल टाकून झाल्यानंतर हा टँक एक दोन ते अडीच इंच रिकामा ठेवा आणि बाकीचा टँक उरलेला पाण्याने पूर्ण भरून घ्या. आणि भरल्यानंतर मी आता तुम्हाला एक मिक्सर दाखवतो आहे. शेतकरी बंधूंनो, हा जो आहे हा जीवामृत हलवण्यासाठी मिक्सर आहे. याचे जे ब्लेड आहेत हे ब्लेड अनब्रेकेबल प्लास्टिकमध्ये असल्यामुळे हे मी तुम्हाला दाखवतो. हे अगदी एकदम एक नंबरच्या क्वालिटीचे, हे बघू शकता आपण. थोडं झूम करून दाखवा. एकदम तुम्ही दिवसभर जरी याला असे फोल्ड करत राहिले तरी हे तुटणार नाही. असे अनब्रेकेबल प्लास्टिकमध्ये हे हेवी मटेरियलचे बनवले. आणि याला बिअरिंगसुद्धा अगदी एकदम छानसा बिअरिंग आहे, लॉक होणार नाही, काहीच नाही. आणि हा मी आता दाखवतो तुम्हाला या पद्धतीने आता आतमध्ये टाकायचा आहे. आणि हे जे नट दिसत आहे या अशा पद्धतीने याला या नटांनी हा टाईट करायचा आहे, हातानेच टाईट करायचा आहे. याला कुठल्याही पद्धतीचा पाणा वगैरे वापरायचा नाही आहे, पाना वापरण्याची गरज नाही पडत. हे बघा, या पद्धतीने हा फिरवला जाईल. हे मी तुम्हाला आता आतमध्ये दाखवतो. हे अखंड ब्लेड फिरतात, हे तळापर्यंत पूर्णतः फिरलं जातं आहे. हे असंच पाण्यामध्ये पण दाखवतो मी तुम्हाला आता कसं फिरतंय. बंधूंनो, याची जी टँकची रचना आहे ही मुद्दामहून अर्ध गोलाकार केली आहे. हे का असं केलं आहे का याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस जीवामृत बाहेर काढायचं आहे त्यावेळेस याच्यात जर आपण हा टँक जर फ्लॅट केला असता तर हा आउटलेट माझा इथे वरती गेला असता, वरती जर गेला असता तर आतमध्ये पन्नास ते साठ लिटर किंवा सत्तर ऐंशी लिटरपर्यंत पाणी आतमध्ये साठून राहिलं असतं. पण आपण काय केलं की याला अर्ध गोलाकार केल्यामुळं फिल्टर सिस्टम सर्वात आतमध्ये इथं खाली आहे आणि त्याचा आउटलेट सगळ्यात खालून दिलेला आहे. आपण बघू शकता आउटलेट या अशा पद्धतीने आउटलेट याला खालून फिटिंग आहे, त्याच्यामुळं तिचं जीवामृत याच्यामध्ये साठून राहत नाही. एक लिटरसुद्धा आतमध्ये राहत नाही. शंभर लिटर पाणी टाका, शंभर लिटर मोजून पाणी खाली घ्या. बंधूंनो, आपण जीवामृत ज्यावेळेस तयार करतो त्या जीवामृत तयार करण्याच्या टायमिंगला आपण जेव्हा शेण गोमूत्र टाकलं जातं याच्यामध्ये, शेण गोमूत्र ज्यावेळेस पाण्यामध्ये तळामध्ये स्टेबल होतं, आपण हलवतो पण तरी पण त्याचा काही भाग खाली जाऊन बसतो, म्हणजे गायीनं अपचवलेला भाग तो तो खाली जातो आणि तो किंवा पाण्यात मिसळला जातो आणि गोमूत्राच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे तो डिकम्पोस्टिंगला लागतो. पण डिकम्पोस्टिंग होणं योग्य नाही आहे. याच्या डिकम्पोस्टिंग न होता हे आंबवलं गेलं पाहिजे. डिकम्पोस्टिंग म्हणजे अनॲरोबिक, आपल्याला ॲरोबिक पद्धतीने बनवायचं आहे. ॲरोबिक म्हणजे हा ऑक्सिजनचा जास्तीत जास्त पुरवठा आपल्याला या टँकमध्ये पाण्यामध्ये करायचा आहे. पाण्याच्या तळामध्ये ज्यावेळेस आपल्याला जो काही ऑरगॅनिक कार्बन आहे म्हणजे शेण आहे, तर तो शेण आणि गोमूत्र एकत्र येतो ना, त्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये मिथेन गॅसची निर्मिती होती. मिथेन गॅस निर्मिती होताना पाण्यामध्ये थोडंसं उष्णता वाढायला सुरुवात होती आणि मिथेन गॅस तयार होतो. तर हा मिथेन गॅस का तयार होतो का पाण्यामध्ये तो कचरा कुजण्याच्या क्रियेला लागतो. तर आपल्याला कुजण्याची क्रिया नको, सडण्याची क्रिया नको, आपल्याला आंबवण्याची क्रिया पाहिजे. मग तो त्या मिथेन गॅस तयार होऊ नये म्हणूनसाठी आपण एक त्याला हा जो एक मी दाखवतो आहे हा ऑक्सिजन बॉक्स आहे आणि हा जो ऑक्सिजन बॉक्स आहे तर हा ऑक्सिजनचा जो पा ऑक्सिजन पंप म्हणूया आपण याला, हा ऑक्सिजन पंपचा हा जो पाईप आहे हा या टँकमध्ये अशा पद्धतीने खाली सोडायचा आहे. जो हा जो आहे हा बारा वोल्टवर चालणार आहे. तर याच्यावाला हा जो आहे हा प्लगमध्ये टाकून द्यायचा आहे आणि प्लगमध्ये टाकल्यानंतर हा सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास असा बारा तासामध्ये याचा दोन चोवीस सॉरी चोवीस तासामध्ये याचा चार वेळेस वापर करायचा आहे आपल्याला. तर याच्यामध्ये साधारण आपण असं का करायचं आहे का ऑक्सिजन पाण्यामधला संपण्यासाठी साधारण दहा ते बारा तासाचा पिरियड जातो. तर आपण दहा बारा तासामध्ये याचा ऑक्सिजन याच्यामध्ये सोडत राहतो. कारण आपल्याला जर वाटलं तर कंटिन्यू ऑक्सिजन याच्यामध्ये हात चालू करून देऊ शकता, कुठलाही तोटा नाही. पण लाईटचं जर कदाचित जर आपलं शेड्यूल असेल दहा ते आठ दहा तासाने लाईट जरी भेटत असेल तरी आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि अगदी सुंदर पद्धतीने हे आपण बघू शकता, ह्या पद्धतीने हा ऑक्सिजन पंप चालतो आहे. हे बबल येत आहे, हे बबलला आपण याला ऑक्सिजन सोडतोय त्याची बबल येते. आपल्याला जो ऑक्सिजनचा पुरवठा करायचा आहे तर हा आपल्याला अत्यंत फायद्याचा आहे. आपल्याला अरोबिक पद्धतीने जीवामृत तयार करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय जीवामृत तयार करण्यासाठी बॅग आल्यात, बॅगचे वेगवेगळे प्रकार आलेत, पण बंधूंनो बॅग ह्या जीवामृत तयार करण्याचे साधन नाही आहे. हा गोबर गॅस आहे. जीवामृतमध्ये हवा मिक्स करावं लागते, ऑक्सिजनचा पुरवठा करावा लागतो. बऱ्याचदा आपण बघतोय का बॅग या हवा बंद आहे तो त्याच्यामध्ये मिथेन गॅसची निर्मिती होते. जिथं मिथेन गॅसची निर्मिती होते तिथे जीवाणू मृत होतात, आतमध्ये असलेला ऑर्गॅनिक कार्बन सडतो, कुजतो आणि नंतर शेताला पुरवला जातो. त्याच्यामुळं आपण समजून घ्या का जो काही बॅग मार्केटमध्ये आलेले आहे ह्या बॅगला मी विरोध नाही करत, पण हा गोबर गॅस आहे, हा jivamrut filter नाही. आणि कोणी त्याला जर जीवामृत म्हणत असेल तर माझा त्याला विरोध आहे, हे जीवामृत फिल्टर नाही तो. आता यामधील आपल्याला जे सगळं जीवामृत काढून झालं, जीवामृत काढून झाल्यानंतर आता मी दाखवल्या पद्धतीने हे जे इथं आउटलेट, या आउटलेटमधनं तुम्ही शेण बाहेर काढून घेतलं आहे आणि शेण बाहेर काढून झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे का शेण याच्यामध्ये घट्ट होणार आहे.
जीवामृत पूर्णतः बाहेर निघणार आहे, एक लिटर आतमध्ये शिल्लक नाही राहणार. आणि जे शेण शिल्लक राहणार आहे ते ह्या बुच खोलल्यानंतर आतमध्ये पाईपने पाणी मारायचे किंवा एखाद्या बकेटने पाणी टाकायचे आणि ते शेण अगदी उताराच्या उतार केलेला आहे याला आतमध्ये, तर त्या बुचमध्ये बाहेर येतो आणि पूर्ण टँकचा आतमध्ये असलेलं शेण बाहेर पडतं. आणि याच्यामध्ये जे फिल्टर आहेत हे फिल्टर अगदी मजबूत बनवलेले आणि हे फिल्टर बॅक फ्लश करून वॉश करायचे आपल्याला. तर कुठल्याही पद्धतीने बॅक फ्लश करताना फिल्टर डॅमेज होणार नाही. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शंका की ब्लॅक मोटरचा प्रेशर आती जर झाला तर आतील फिल्टर खराब होतील का, बदलावे लागतील का, तर कुठल्याही पद्धतीचे फिल्टर बदलावे नाही लागणार, ते डॅमेज नाही होणार, तशी आतमध्ये सुविधा त्याला केलेली आहे. आणि हा जो आता तुम्हाला जो प्लास्टिकचा उपयोग सांगितला त्याचा पण याच्यामध्ये फायदा होतो आहे. कम जोपर्यंत टँक टिकणार आहे तोपर्यंत तुमचे आतले फिल्टर टिकणार आहे. म्हणजे पहिला टँक जाईल आणि नंतर फिल्टर जाईल, त्याच्यामुळे फिल्टरचा लाईफसुद्धा भरपूर आहे, फिल्टर कुठे खराब होणार नाही. आणि हे सगळं झाल्यानंतर हा जो आउटलेट आहे, आता आपण जीवामृत काढून झालं याच्यातनं, आणि याच्यातनं जीवामृत काढून झाल्यानंतर इथनं बॅक फ्लश करायचं आहे आपल्याला. बॅक फ्लश केल्यानंतर त्याचं बॅक फ्लश इथनं बॅक फ्लश करायचं आहे, आतमध्ये पाणी इन होईल आणि इथून या झाकणातनं या आउट दोन इंचाच्या आउटलेटमधनं शेण बाहेर पडेल आणि आपला टँक पूर्णतः वॉश होईल. आणि बऱ्याचदा शेतकऱ्यांचे मला बरेचसे प्रश्न येतात का आतमध्ये राहिलेल्या एकदा जीवामृत काढून झालं ना आतमध्ये उरलेला जो चोथा आहे त्या चोथ्यामध्ये पुन्हा पाणी टाकून आणि पुन्हा नवीन बॅच तयार करता येईल का? आपण जे म्हणतो का त्याच्यामध्ये आपण पुन्हा पाणी टाकू आणि पुन्हा नवीन बॅच तयार करू, परंतु हे बंधूंनो शेणामधला जो आर्क आहे तो आर्क बाहेर निघून जातो, गुळाचा आर्क निघून जातो, गोमूत्र निघून जातो आणि उरलेल्या चोथ्यामध्ये खेळण्यात कुठलाच अर्थ नसतो. याच्यामध्ये तो डिकम्पोस्ट होतो आणि आपल्याला वेगळ्या पद्धतीचे जीवामृत आपलं सॉरी उरलेल्या चोथ्यामध्ये जीवाणू डेव्हलप होतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये उरलेला चोथा काढून टाका आणि पुन्हा नवीन पद्धतीने तो नवीन प्रोसिजरने, म्हणजे आपण नवीन प्रोसिजर म्हणण्यापेक्षा नवीन पुन्हा सगळं मटेरियल पाणी वगैरे शेण गोमूत्र गुळ डाळीचे पीठ टाका आणि त्याला पुन्हा ती बॅच लावा आणि पुन्हा त्या पद्धतीने पहिल्या पद्धतीने तुम्ही जीवामृत तयार करा. अत्यंत सुंदर पद्धतीने जीवामृत तयार होतं.